मी देवानंद. मला सगळे देवा म्हणून हाक मारत असायचे. तसा मी सगळ्यांचा खूपच लाडका होतो. मित्रांमध्ये मी खूप मिसळून राहायचो. त्यामुळे मला सगळे मित्र कुठेही जाताना, खेळताना, जेवताना सोबतच न्यायचे. तसा आमचा मित्रपरिवार बराच मोठा होता. मयूर, बबलू, गुंड्या, रामा, लक्या, सोम्या, गण्या, मारत्या, सोन्या, पप्प्या हे असे माझ्या आजोळमधले मित्र. आम्ही सगळे एकाच वयाचे, म्हणजे जवळपास चौदा पंधरा वर्षांचे होतो. नेवली नावाचं हे गाव म्हणजे माझं आजोळ होतं. उन्हाळ्याच्या सुट्टीत मी आजोळी गेलो होतो. मला माझे हे सोबती भेटले. भेटून सगळ्यांना खूप आनंद झाला. आमच्या सगळ्यांचा आवडीचा खेळ म्हटलं की बॉल बॅट. या खेळाचं नाव जरी क्रिकेट असलं तरी आम्ही सगळे बॉल बॅट याच नावाने ओळखायचो. सकाळचं जेवण उरकून आम्ही सगळेजण बॉल बॅट खेळायला गेलो होतो. गावच्या गावकरात काही शेती होती. शेतीच्या बाजूनं काही भागात गायरण म्हणजे पडीक अशी मोकळी जागा होती. तिथं आम्ही खेळायचो. गायरानाच्या बाजूनं एक नदी गेली होती. नदीत पाण्याची बारीक धार वाहत होती. नदीत काही ठिकाणी मोठे ढव होते, काही ढवात पाणी होतं. परिसर तसा हिरवा होता, पण ज्या झाडांची उन्हाळ्यात पानझड होते त्या झाडांची सगळी पानं गळून गेली होती. त्यामुळे उन्हाळ्याचं खरं रूप दिसू लागलं होतं. ठरल्या वेळेत आणि ठरल्या जागी आम्ही सगळी पोरं खेळायला जमलो होतो. खेळ चालू केला, दोन गट पाडले आणि खेळायला चालू केलं. मी ज्या गटात होतो त्या गटाची बॉलिंग टाकायची बारी होती. खेळ चांगलाच रंगात आला होता. कुणी पळून पळून दमलं होतं, कुणी बसत होतं, कुणी शिव्या घालत होतं, तर कुणी चिडीचा खेळ खेळत होतं. आमच्या गावाकडचा खेळ म्हटलं की हा असाच, ना वेळेचं भान, ना भुकेचं भान, ना पाण्याचं भान. सगळं विसरून आम्ही आमच्यातच मग्न होऊन खेळत होतो. सूर्य डोक्यावर आला होता. मी आमच्या खेळाच्या मैदानाच्या थोडं लांब लघुशंकेला गेलो. तितक्यात सोन्यानं माझ्याकडेच बॉल मारला. मला तो बॉल अडवता आला नाही. बॉल बराच लांब गेला होता, सरळ नदीच्या बाजूने. मी बॉल अडवला नाही, त्यामुळे माझ्या गटातले सगळी पोरं नाराज झाली. मी बॉल आणायला गेलो. तो बॉल नदीच्या एका ढवाकडे गेला होता. त्या भागाला सगळेजण खटकळी म्हणायचे. खटकळी का म्हणायचे ते माहीत नाही, पण त्या भागात खूप भयानक घटना घडल्या होत्या, पण त्या मला माहीत नव्हत्या. काही बाया पोरी या भागात धुनी धुवायलाही येत असत, पण काही वर्षांपासून इकडं धुनी धुवायचंही बंद केलं गेलं होतं.
आता इकडं फक्त शेतकरी आणि आम्ही पोरं सोरं खेळायला येत होतो. उन्हामुळे सगळा परिसर भनान दिसत होता. दूर दूरपर्यंत कुणीच दिसत नव्हतं. वाळलेल्या बाभळीच्या झाडावर किरकिरा जोरात आरडत होत्या. ओसाड प्रदेश दिसू लागला होता. बाजूनं झाडझुडपं होती. मी बॉल बघत पुढे जाऊ लागलो. मला माझ्या पुढं एक वेगळाच थाट दिसला. मोठ्या खडकावर एक पत्रावळी, वर अकरा लिंबू, दोन हिरव्या रंगाचे पीस, सहा जोडवे, सहा अंगठ्या, हिरव्या गार बांगड्या, ओटीचं सामान, काळी बाहुली, तिला हिरव्या मिरच्या, लिंबू आणि हळद कुंकू लावलेलं आणि एक नारळ पण असं ठेवलं होतं. ते बघून मी बिचकलो आणि घाबरलो. मी कुठल्या तरी भयानक प्रदेशात आल्यासारखं मला वाटू लागलं. मला खूप भीती वाटायला लागली. खडकाच्या बाजूला एक पाण्याचा मोठा ढव होता. त्या ढवात पाणी होतं. सगळं पाणी शेवाळानं भरलेलं हिरवंगार होतं. ढवाच्या वरच्या भागातून पाण्याची बारीक धार येत होती. पाण्याचा थोडा खळखळाट ऐकू येत होता. बहुतेक कुणीतरी विहीर नाहीतरी बोरचं पाणी या नदीत सोडलेलं दिसत होतं. पाण्यात रक्त सांडलेलं दिसत होतं. पाण्यावर कोंबडीचे पीस सुद्धा पडले होते. बहुतेक कुणीतरी तिथं कोंबडं जीवदान म्हणून कापलं होतं. बाजूलाच खडकावर दोन हातानं रक्ताचे पंजे उमटलेले दिसत होते. हा सगळा प्रकार पाहून मी घाबरलो. त्या पाण्याची मला खूप भीती वाटू लागली. सगळं रान मला सगळीकडून घेरतंय की काय असं वाटू लागलं. आजूबाजूला काही हिरवी आणि काही वाळलेली बारीक मोठी अवघळे होती. त्यामुळे तो भाग खूप विचित्र आणि बेसूरही वाटत होता. मी बॉल घ्यायला आलोय हे मी विसरलो होतो. समोरच्या या प्रकारामुळे मला काहीच भान राहिलं नव्हतं. मागून पोरांचा मोठमोठ्यानं आवाज येऊ लागला, देवा, ए देवा, अरे आणखी बॉल लवकर. पोरांच्या आवाजानं मी भानावर आलो. मी एकदा मागं बघितलं आणि त्या सजवलेल्या पसरवळीकडे गेलो. ते सगळं सामान बघून माझ्या काळजात कालवा कालव होऊ लागली. माझी नजर त्यातल्या अंगठीकडे गेली. मी तिथल्या दोन अंगठ्या घेतल्या आणि मी माझ्या बोटात घातल्या. मला लहानपणापासून हातात अंगठी घालायला खूप आवडायची. अंगठ्या घालून मी इकडं तिकडं बघितलं आणि बॉल घ्यायला निघालो. पुढे गेल्यावर मला बॉल दिसला. मी तो घेतला आणि तिथून माघारी फिरणार तितक्यात मला माझ्या पाठीमागून आवाज आला, मला वाचवा, मला वाचवा. मी दचकलो आणि घाबरलो. आवाज घाबरलेल्या बाईचा होता. मागं फिरून बघितलं तर कुणीच नव्हतं. पाण्यातून बुडूक बुडूक असा आवाज येत होता. आवाज पुन्हा पुन्हा येऊ लागला. त्यामुळे मी खूप घाबरलो आणि हळूहळू पळायला चालू केलं.
पण मला कोणीतरी हात धरून ओढल्यासारखं वाटू लागलं. कोणीतरी मला ओढत ओढत त्या पाण्याच्या ढवाकडे नेऊ लागलं. मी जोरात ओरडायला चालू केलं, रडायला चालू केलं. हा सगळा प्रकार काय चालू आहे तेच मला कळेना. मला पाण्याची खूप भीती वाटू लागली. माझा एक पाय पाण्यात ओढला गेला. माझ्या रडण्याच्या आवाजाने माझ्या मागून पोरं पळत आले. देवाला काय झालं म्हणून सगळे घाबरले. मला ढवाकडे ओढलं जातंय हे बघून सगळे घाबरून मला धरून ओढायला लागले. सगळ्यांनी धरून मला बाजूला केलं. आजूबाजूला पोरांनी बघितलं. मी त्यांना पत्रावळीकडे बोट दाखवलं. सगळी पोरं तिकडे गेली. ते बघून पोरंसुद्धा घाबरली. आमच्यासोबत झालेल्या घटनेची आम्हाला खूप भीती बसली होती. आम्ही घरच्यांना ही झालेली घटना सांगितली तर त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला शिव्याच मिळतील या भीतीने आम्ही गप्पच राहिलो. माझं अंग अजूनही थरथर कापत होतं. सगळं अंग गरम झालं होतं. घरी आल्यावर मी गुपचूप येऊन झोपी गेलो. माझी आजी जेवायला बोलवण्यासाठी आली आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवला. माझं डोकं तव्यासारखं तापलं होतं. माझ्या नाकातून अंगातून गरम वाफा निघत होत्या. माझ्या आजीने माझ्या डोक्यावर थंड पाण्याची पट्टी बांधली. मी उठलो आणि आजीच्या गळ्यात पडून रडू लागलो. माझं सगळं अंग थरथरू लागलं होतं. मला काय झालं म्हणून विचारलं तर मला काही सांगताही येत नव्हतं. खूप भीती वाटत होती. माझी आजी घाबरली. आजूबाजूचे सगळेजण आले, मला बघू लागले, विचारू लागले, पण मला काहीच कळेना. मला फक्त तोच दुपारचा प्रसंग आठवू लागला होता. आजूबाजूच्या बायांनी माझ्या आजीला माझा सकून बघायला सांगितलं. सकून बघितल्यानंतर सांगितलं गेलं की त्या खटकळीकडं कोंबडं जीवदान द्या. पोरगं खटकळीतल्या वाऱ्याच्या घटकेत सापडलं आहे, नाहीतर त्याशिवाय दुखणं बरं होणार नाही. उन्हातानाचं पोरगं खटकळीकडे गेलतं. मला विचारण्यात आलं की तिकडे गेला होतास का तू? मग मी माझ्यासोबत घडलेला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा ती देवकरीण बाई सांगू लागली, पोरा कशाला गेलतास तिकडे उन्हातानाचं? ती रानं बरी नाहीत. तिथं एक तरणी ताटे बाई पाण्यात बुडून मेली आणि गिव्हा होऊन बसलीये. धुणं धुवत असताना ती पाय घसरून पडली होती. ती पाण्याची ढव जरा खोलच आहे, तेव्हा ती त्या ढबात बुडून मेलीये. ती बी असंच कुणाला तरी लागली असेल, तेव्हा तिकडं तिची कोणीतरी पूजा घातली असेल आणि तू तितक्या तिथं गेलास आणि तिच्या तावडीत घावलास. तरी बरं तू सुखानं आलास, नाहीतर गावातली दोन पोरं तिनं ढवात ओढून बुडवून मारलेत. तिकडे तिच्या सपाट्यात कुणी बी सापडलं की ती पाण्यात बुडवून मारतीया. ती बया गिव्हा होऊन बसली आहे. गिव्हा म्हणजे पाण्याच्या पाण्यात आसरा धरून बसणारं भूत असतंय.
आम्ही त्या देवकरीन बाईचं सगळं बोलणं ऐकत होतो. माझ्या आजीने माझ्या हातातल्या त्या दोन अंगठ्या बघितल्या आणि काढून लांब त्याच वाटानं फेकल्या. त्या खटकळीकडे जीवदान देऊ हे कबूल केलं आणि माझ्या आजीनं तिकडं अजिबात जायचं नाही अशी मला ताकीद दिली. माझं अंग तापानं सणसण करत होतं. माझ्यासोबत आलेले सगळे पोरंसुद्धा घाबरले होते. मला झालेल्या प्रकारानं त्यांच्या घरून सुद्धा त्यांना ताकीद करून खटकळीकडे जायचं नाही म्हणून सांगितलं होतं. काही दिवसानंतर मी पूर्णपणे बरा झालो आणि माझ्या गावी आलो. मला आजही त्या भागातली आणि मी बघितलेल्या प्रसंगाची स्वप्न पडतात आणि तो आवाज आजही माझ्या कानात घुमतो.